येणाऱ्या 18-19 तारखेला मी Bodhgaya महाबोधी विहारासाठी जात आहे आणि त्यासाठी, त्या आंदोलनासाठी आणि त्यासाठी उत्तर भारतातून 500 लोक भारतीय बौद्ध महासभा भंते सुमेधरत्न यांचा संविधानाचा रथ घेऊन ते निघालेले आहेत. 18 तारखेला येतील. 18-19 तारखेला मोठ्या संख्येने तेथे निषेध नोंदवण्याचा कार्यक्रम आज आम्ही करणार आहोत. प्रेस कॉन्फरन्स घेऊ. Biharमधल्या असेंब्लीचे काही सदस्य आम्हाला भेटणार आहेत जे यादव समाजाचे आहेत, परंतु बौद्ध धम्मावरती त्यांची श्रद्धा आहे, ते देखील आमच्याशी त्या दिवशी चर्चा करणार आहेत. Biharच्या असेंब्लीमध्ये हा प्रश्न आम्ही उभा करू. येणाऱ्या काही काळामध्ये ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये Biharचं स्टेट इलेक्शन आहे आणि त्या स्टेट इलेक्शनमध्ये त्या ज्या जे पार्टीज ज्या आम्हाला महाबोधी विहारासाठी सपोर्ट करतील त्या पार्टीना मी सांगितलं आम्ही सपोर्ट करू. जे मांझी म्हणून एकेकाळी Biharचे मुख्यमंत्री राहिलेले आहेत त्यांच्याशी आमच्या भंतेजींचा संवाद झाला. त्यांनी देखील सांगितलं 18-19 तारखेला मी देखील, त्यांचे Biharमध्ये 2 मिनिस्टर आहेत, 4 सदस्य त्यांचे निवडून आलेले आहेत, ते देखील त्या कार्यक्रमाला, त्या निषेधाच्या सभेला ते उपस्थित राहणार आहेत.